नमस्कार मंडळी, मी ज्योती शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज बनवूयात माशाचा एक आगळा वेगळा प्रकार, तो म्हणजे आळणी मासा. माशाचे आपण बरेच प्रकार घरी करत असतो, तो म्हणजे रस्सा, मसाल्याचा सुक्का मासा किंवा रवा फ्राय, असे बरेच प्रकार आपण आजपर्यंत माशाचे बघितलेत. आपल्या नॉनव्हेज सिरीमध्ये देखील मी बरेच प्रकारचे मासे दाखवलेत, ते देखील तुम्ही जाऊन एकदा नक्की बघा. परंतु हा माशांचा प्रकार अतिशय आगळा वेगळा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या मुलीचा खूप फेवरेट आहे. चला, ही रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. मासे सगळ्यात आधी बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि हळद, मीठ, लिंबू लावून छान त्याला मॅरिनेट करून घ्यायचं. त्यांना हळद मीठ छान लावून घेतले, हळद मीठ आणि लिंबू. अर्धा किलो माशांसाठी पाव चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि अर्ध लिंबू घेतलं होतं. चला, माशांना हळद मीठ लावले तोपर्यंत एक वाटण करूयात. कांदा, कोथिंबीर, ओलं खोबरं, आलं आणि लसूण. आवर्जून या वाटणासाठी आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे आपल्या वाटणाला खूप छान अशी चव येते. आता ओलं खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही कसं ठरवणार? अर्धा किलोसाठी साधारण एक मीडियम साईजचा तुकडा घ्या. एवढा तुकडा आपल्या वाटणाला परफेक्ट असा आहे. चला, तर हे सगळं वाटण आपल्याला कच्चं वाटून घ्यायचं आहे. यातली कोणतीही गोष्ट आपण भाजून वाटायची नाही आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे आपलं वाटण तयार झालं आहे. कांदा, खोबरं काहीही भाजायची अजिबातही गरज नाही. चला, आता वाटण तयार झाले. आता आपण बघूयात पुढची कृती. सगळ्यात आधी पॅन गरम करायचा, पॅनवरती तेल घालायचं. साधारण सुरुवातीला मी 3 चमचे तेल घातले. आता या तेलावरती वाटण आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. माशाचं ज्यावेळेला तुम्ही सुकी भाजी कराल किंवा रस्सा कराल त्यावेळेला वाटण भाजून घ्यायचं नाही आहे. माशाला कच्च्या वाटणाची चव खूप छान येते. तर हे वाटण तेलामध्ये आपल्याला छान 5 ते 7 मिनटं परतवून घ्यायचे. अगदी याला लाल रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे, कारण कांदा खोबरं हे आपण भाजून घेतलं नव्हतं. चला, मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत मी इथे भाजून घेतले. आता यामध्ये साधारण 1.5 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. यामध्ये आपण कोणतंही काळं तिखट किंवा लाल तिखट घालणार नाही आहे. तिखटपणा असणार आहे तो फक्त आणि फक्त गरम मसाल्याचा असणार आहे. तोही फक्त मी अर्धा चमचा घातला आहे. त्याचा फ्लेवर आपल्या या माशाला द्यायचा आहे. त्यामुळे कोणतंही काळं तिखट, लाल तिखट न घालता केलेला हा मासा खायला अतिशय चविष्ट असा लागतो. आता इथे मी घरगुती गरम मसाला घेतला आहे. जर तुमच्याकडे घरगुती गरम मसाला नसेल तर तुम्ही विकतचा कोणताही गरम मसाला या ठिकाणी वापरू शकता. चला, आता मसाला मी संपूर्ण परतून एका बाजूला काढून घेतला आहे, कारण आपल्याला आता पॅनमध्ये आपले मासे तेलावरती थोडेसे शालो फ्राय करायचे आहेत. आता परत एकदा मी पॅनमध्ये तेल घातले आणि तेलामध्ये सगळे माशाचे पीसेस ठेवून घेतलेत आणि हे माशाचे पीसेस आपल्याला फक्त 2 मिनटं परतवायचे आहेत, जेणेकरून सगळ्या माशाच्या पीसेसला तेलाचं छान कोटिंग होईल आणि एक थोडंसं त्याला कडकपणा येईल बाहेरच्या बाजूने. चला, आता 2 मिनटं हे परतवून घेतले, थोडेसे टाईट झाले मासे, आतनं थोडेसे शिजायला लागले की आता आपण ह्या मसाल्यामध्ये हे सगळे मासे छान मिक्स करून घेणार आहोत. मासे जोपर्यंत शिजत नाही आहेत तोपर्यंत आपण चमच्याने त्याला सतत ढवळू शकतो, परंतु एकदा माशाची शिजायची प्रोसेस चालू झाली की त्यानंतर चमचा जास्त लावायचा नाही आहे, कारण मासे तुटायला सुरुवात होतात.
चला आता आपण चवीनुसार वरून थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण सुरुवातीला मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं परंतु ते वाटणाच्या प्रमाणामध्ये नव्हतं. त्या आपण नंतर मसाला ॲड केला आहे, वाटण ॲड केलं आहे, त्यामुळे आवर्जून मी वरून थोडंसं मीठ घालते. चला इथे चवीप्रमाणे मीठ ॲड करून झालं आहे. आता आपण साधारण एक अर्ध फुलपात्र पाणी आपण पॅनमध्ये अशा पद्धतीने कडेला सोडून घ्यायचं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून एक छानपैकी वाफ काढणार आहोत. आता पाणी घातल्यामुळे हे मासे शिजायला मदत होणार आहे. जर तुम्ही पाणी घातलं नाही तर मसाले आतपर्यंत पोहोचत नाहीत आणि मासाही आतपर्यंत परफेक्ट असा शिजला जात नाही. शिजायला अगदी पटकन शिजतो, त्यामुळे अगदी कमीत कमी वेळेत आपल्याला हा शिजवून घ्यायचा शकताय. पाण्यामुळे मसाला छान माशांमध्ये मिक्स व्हायला सुरुवात झाली आहे. आता वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि आता झाकण ठेवून फक्त 5 मिनिटं आपण याला एक वाफ देणार आहोत. एका बाजूने 5 मिनिटं आणि परत दुसऱ्या बाजूने आपल्याला 5 मिनिटं मासा छान शिजवून घ्यायचा आहे. ज्यावेळेला आपण तेलामध्ये छान फ्राय करत असतो त्यावेळेला मासा छान शिजला जातो, पण अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही मसाल्याचा मासा बनवत असता कोणताही तिखट किंवा आळणी, त्यावेळेला मासा परफेक्ट असं शिजणे खूप गरजेचं आहे. चला तर एका बाजूने छान शिजला गेला आहे, आता त्याला पलटी करून घेऊयात आणि जास्त वेळ नाही, फक्त 4 ते 5 मिनिटं मासा आपल्याला एका बाजूने शिजवायचा आहे, त्यामुळे दोन्ही बाजूने शिजवायला फक्त 8 मिनिटं मला लागलेले आहेत. चला तर पलटी करून घेतलाय, दुसऱ्याही बाजूने हा मासा शिजवून घेणार आहे. चला 4 मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूयात. आता मासा आपला दोन्ही बाजूने परफेक्ट असा शिजलाय. शेवटी मी थोडेसे कढीपत्त्याची पानं ॲड केलेत. कढीपत्त्याचं खूप छान असा फ्रेश फ्लेवर आपल्या माशांना भेटतो, त्यामुळे मी आवर्जून कढीपत्ता वरून घातलाय. क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा हा आळणी मासा चमचमीत असा तयार झालाय. एकदा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे ह्या रेसिपीचे फॅन होऊन जाते. हा आळणी मासा तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि जर तुम्ही हा आळणी मासा घरी बनवत असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लहानपणी आई ज्या वेळेला हळद मीठ लावून मासा तळून द्यायची त्या माशाची तुम्हाला आठवण होईल ह्या मासा खाताना. चला आजची ही चमचमीत अशी आळणी माशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नॉनव्हेज सिरीजमध्येही बरेच माशाचे प्रकार मी दाखवले, तेही जाऊन एकदा नक्की बघा. भेटूया एकदा एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.